हाय, मी अपेक्षा. तर इकडे काकी चालू होती देवपूजा. तर आम्ही ना सकाळी पहाटेच उठलो होतो, आम्हाला जायचं होतं दर्शनासाठी. तर चतुर्शृंगी माता इथे जवळच आहे, 9-10 किलोमीटर आहे वाटतं इथून. तर आम्हाला जायचं होतं, काकीन मीच गेले होते. मग आम्हाला ना अंकलने कार बुक करून दिली होती. ऋत्विक, आम्ही चाललो आहे. शिक शिक. हाय, आम्ही चाललो आहे बरं का, मम्मी आणि मी. माझं आवरलं आहे आणि काकीचं पण आवरलं आहे. आता जायचं आहे आम्हाला. खाली जाणार आहे, ओला बुक केली अंकलने, तर ओलामध्येच जाणार आहे आम्ही. काय नंबर आहे का? सकाळी सकाळी वातावरण बघा ना किती छान झालेलं आहे.
घे पुढे.
एकच दुकान उघडलेलं आहे.
पोचलो मग सांगते ना अंकलला.
हा, सांगा ना. एवढे सगळे दुकान थोड्या वेळाने उघडते आहे ना.
मग आता थोड्या वेळाने उघडतील.
हां. आता नवरात्रीमुळे जास्त गर्दी राहील.
हम्म.
आपण आधीच आलो, बरं झालं. मस्त वातावरण आहे. डोंगरामध्येच आहे मंदिर पूर्ण.
हम्म.
अशा हे मंदिर डोंगरामध्येच राहते बरं का.
हा.
वणीचं पण मंदिर ते तर पूर्ण डोंगरामध्ये आहे.
छोटी 100ला,
आणि हे मोठं
मोठं 200ला आहे, 350 पूर्ण 300ला आहे.
हे एक देता का?
घ्या ना.
ही कबूतर पाना किती आले इथं, ते त्यांना खायला भेटतं ना.
हम्म.
गुलाबाचे फुलं आहे तिथं, कमळाचं फुल आहे वाटतं ते, है ना.
हम्म. हा, देवीला. ही दिदी लय सुटका सुटकी इकडून येते का?
हा, लय चिखल झाले.
इकडून ये.
हा, ह्या साईडने कमळाचं फुल त्याच्यामध्ये ना.
उद्या आहे ना, उद्या इथं दर्शन म्हणजे चान्सच नाही उद्या यायला.
हा, गर्दी किती पायऱ्या आहे ना.
बघू ना बरं आता चल.
<laughs> तुम्ही पहिल्यांदाच आले, मी पण हा का?
नाही आलेली मी, पण लय वर्षांनी आले. खूप वर्षांनी आले. आठवत नाही.
हा. मंदिराचं कामच चालू आहे ना काकी?
चांगलं असेल काहीतरी पुण्य ना. आता सुरू केलं का माहिती.
अजून हा, असंच वाटतंय, अजून कामच चालू आहे. आम्ही किती खालणार. बापरे, अजून लय वरती. हा ना,
डोंगरामुळे जागा नाही.
एवढ्या पायऱ्या चढूनच दम लागून गेला. अजून किती वरती, किती पायऱ्या चढत.
देवीचे मंदिर आपलं वरतीच असतं ना सगळे फक्त.
हा, वरतीच राह येतच.
इथं लाईनीसाठी केलंय, गर्दी राहील ना त्याच्यामुळं.
थांबते आता, आजींना लावले.
मांजर किती भारी. इकडे एक आहे, त्यावरती पण किती छान आहे.
दोन.
हम्म. वरती सिक्युरिटी जास्त. आम्हाला फोटो तेच काढून देत नव्हते. नंतर म्हणे, आधी फोटो ते व्हिडिओ ते काहीच काढून देत नव्हते, नंतर म्हणे काढा, तर मग आम्ही काढले. तिथले ते सिक्युरिटी होते, काढूनच देत नव्हते. मयुरेश्वर मोरगावचे गणपती बाप्पा आहे आणि इथं सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, सगळे हे दिलेले आहे. विघ्नेश्वर ओझरचे बरं काय आणि महड.
वरद विनायक.
इकडं पण आहे लेण्याद्री, चिंतामणी, महागणपती बाप्पा. गर्दी नसल्यामुळे आमचे दर्शन इतके भारी झाले ना, फोटो सेक्शन पण छान झालं आणि मेन म्हणजे निवांत दर्शन झाले एकदम आमचे. कारण उद्यापासून लय गर्दी राहणार आहे इथं मंदिरामध्ये, कारण घट बसणार आहे ना त्याच्यामुळं. आम्ही ना आता आलो आहे, पण इथं मंदिर आहे जवळ घराच्याच, तर आम्ही तिथं चाललो आहे दर्शनाला. तर गर्दी पण नसेल, मग काकी म्हणे आपण तिथं दर्शन घेऊ. लावलेलं आहे. कुठे आहे मंदिर? इकडे मध्ये आहे का? सकाळी सकाळी छान नवरात्रीमुळं इथं हे केलं एवढं डेकोरेशन, लाईट माळ आणि ते मध्ये मंदिर.
उद्यापासून लय गर्दी राहणार आहे. हाय ना?
हा, उद्या गर्दी राहणार आहे.
उद्यापासून जास्तच गर्दी राहील इथं.
खूप गर्दी.
झाडाला लाइटिंग माळ लावलेलं आहे पूर्ण. श्री तुळजा भवानी पिंपळे गुरव मंदिर आहे. भाजीपाला घेत आहे काकी, दोडका.
पांढरा केवढा?
आम्हाला आहे ना घरी येऊन आहे ना अर्धा तास झाले आता. आणि आमचं म्हणजे काकीने घर आणि ते आवरले, अंकल गेले आता आहे ना गाडीचं काम होतं थोडंसं सर्व्हिसिंग आणि ते करायचं होतं, तिकडे गेले. आणि आम्हाला आहे ना पिंपरी चिंचवडला पण जायचं आहे, थोडंसं सामान घ्यायचं आहे मला आणि शॉपिंग पण करायची. तर बघू आम्ही जाऊ थोड्या वेळाने अंकल आले की मग. आणि आता आहे ना आम्ही एखाद्या वेळेस आहे ना मिसळ आणि ते खायला जाणार आहे, इकडं कुठंतरी आहे वाटतं दुकान, काकीला माहिती आहे. अंकल म्हणे तुम्ही जाऊन या तोपर्यंत. अंकलला यायला थोडासा वेळच होईल, गाडीचं काम आहे त्याच्यामुळं. मग अंकल आले का आम्ही तिकडे जाऊ. मिसळ खायला जाणार आहे पण एका पोराला नेणारच नाही आहे रे. हाय ना, हाय ना, एका पोरा हां नाही म्हणतो तो. असं ऋग्वेद असता तर लगेच चिडला असता बरं का.
नाही यायचं तुला?
एका पोराला नेणार नाही.
तू तर आंघोळ केली आहे ना?
सकाळी आम्ही काय काय खाल्लं, पोहे खाल्ले, अजून लई लई खाल्लं, इडली खाल्ली, वडापाव खाल्ला. तुला नेलंच नाही.
हे बघ, बरोबर आहे ना?
हां बरोबर. तुला यायचं एक मिसळ खायला? नाही यायचं त्याला काकी, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
नाही यायचं तुला? चल परत म्हणशील भूक लागली मला.
आपण
मग तुला मी ना घरी चपाती आणि भाजी बनवू का?
नवीनच आहे ड्रेस.
ड्रेस ना?
छान आहे कलर. त्याची ओढणी लय आवडली मला, ओढणी लय छान आहे. मी पण आहे ना ड्रेस चेंज केलाय, कारण तिथे ना मंदिरामध्ये ना माझी व्हाईट पॅन्ट होती आणि ती सगळी ना चिखलाने भरून गेली होती पावसामुळे ना. तिथे इतका चिखल होता, असं चिकचिक होतं पूर्ण.
माझी तर नाही झाली.
तू नव्हताच आमच्यासोबत, त्याच्यामुळे ना मग मी ड्रेसच चेंज केला डायरेक्ट. त्यासाठी प्रसाद आणला पाहणार ऋग्वेद नाही.
दाबेली.
Thank you. तुला खायची ना रे, आपण दोघं खाऊ.
आता खाईल ना दोघ जण. काय माहिती ऋत्विकला नाही आवडत असं वाटतं.
तुम्ही पण खा. खाल्ली का ऋग्वेद?
सेवे करा ना, दोन भेटतात. त्यांनी आधी खाऊन घेतली ही घरी आणली.
हा ना, घ्या काकी तुम्ही पण.
घे घे.
आम्ही चाललोय आता मिसळ खायला. तर अंकल पण आलेले आहे खाली. तर अंकल बोलले की ना खाली आले की फोन करा मला, आणि याला नाही न्यायचं आहे, त्याच्यामुळं आम्हीच जाणार आहे ना ऋग्वेद, याला नाही न्यायचं, तो येड्यावानी करतोय त्याच्यामुळं. माझा व्हिडिओ चालू असला का मध्ये मध्ये गागतो ना.
हा मोबाईल घेतला तुमचा. इथं पिशवी.
रुमाल.
हा रुमाल घ्या ना.
उठ उठ.
काय रे ऋग्वेद?
बिस्किट.
चल रे म्हातारा बाबा. हे बघ व्हाईट केस. म्हातारा बाबा, मी नाही येतोय. नो.
सकाळी नव्हतं ना ग?
हा सकाळी हा हारण ते ना.
सकाळी नव्हतं बघ. आता किती मोठा हारांचा
चला ना, गर्दी झाली आता. मग भैरवनाथ मंदिर घराजवळच आहे. आज आपले सगळे दर्शन चालू आहे का? आम्ही आता चाललोय इथं हनुमान मंदिर आहे तिथं दर्शनासाठी. आज आमचे इतके दर्शन झाले, परत अंकल म्हटले आता कुठेतरी जायचंय अजून एका ठिकाणी, अजून 2-3 ठिकाणी जायचंय काकी आपल्याला. आज आपला पूर्ण दिवस असं फिरण्यामध्येच चाललाय.
फिरण्यातच चालला.
इथं आहे हनुमान मंदिर.
हनुमान.
मी आले म्हणून लय फिरायचं चाललंय. पार्सल आलंय, आम्ही चाललोय पार्सल आणायला. मी बिना चपलीचीच निघले होते. आम्ही केव्हाची वाट पाहतोय पार्सलची, केव्हाचा फोन आलाय त्यांचा 10 मिनिटात येते, पण ते आलेच नव्हते अजून. आता आले, आम्ही चाललोय आता खाली. माझा टॉप आहे आणि नरुबाईचा पॅन्ट आहे. किती वाट पाहतो त्या टॉपची मी 8 दिवसापासून, फोटो काढायचे त्याच्यावरती. चला.
बघ कुठं गेला.
खोल. कात्रा आणू का? रिटर्न जर करायचं असलं ते आपल्याला करता आलं पाहिजे. इथून खोल.
हे ना कापायचं.
इकडं आण, इकडं आण ऋग्वेद, मी कट करते. तसं नाही ना, टॉप जाईन कापून. माझा टॉप आहे याच्यामध्ये, आता साईज येते का नाही काय माहिती, बघावं लागेल.
काकीने इकडं आता चहा बनवते. 4:15 वाजले आता. अजून पण म्हणजे गाडीचं काम नाही झालेलं. अंकल तिकडंच आहे, गाडी सर्व्हिसिंगला आहे तिकडं. आता आम्ही चहा घेतो. दुपारी आले होते, थोडासा ब्रेक घेतला होता अंकल. सकाळपासून गाडी टाकलेली काम करायला, पण अजून झालीच नाही.
टाकलेली झालीच नाही.
आम्हाला अजून पिंपरीला पण जायचं बाकी आहे. माझा चौथा ड्रेस चेंज केला मी काकी, चौथ्यांदा हा ड्रेस.
सकाळपासून.
हा, मस्त चहा बिस्किट खाते मी आता. तुम्हाला पण खायचं चहा बिस्किट? खा ना.
एखादं.
मारीगोल्ड.
मारी मारी लाईट.
मारीगोल्ड. आता जेव्हा गाडीचं काम होईल तेव्हाच आम्हाला जावं लागेल अंकल आल्यावरती.
गोमूत्राचं लेपन जर केलं उंबरठ्यावरती तर ते चांगलं असतं केलं असं त्याच्यात सांगायचं ते सर करता येतं असं.
हळद आणि ते ना आज.
हे हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन आहे आणि हे कुंकाचं.
इथं पण स्वस्तिक काढलं काकीने. आज बैल पोळा आहे ना इथं?
हा.
आपल्याकडं, तिकडं गावाकडं.
सावरतला असतो.
हां. मला आहे ना माझं मेकअपचं प्रॉडक्ट घ्यायचं होतं थोडंसं. तर आम्ही ना मग सगळ्यात पहिले मेकअपचं प्रॉडक्ट घेतलं आणि मला ड्रेस बघायचा होता. मग तिकडं जाणार होतो आधी, पण इथं दुकानामध्ये ना गर्दी असते, त्याच्यामध्ये आधी प्रॉडक्ट घेतला आम्ही. आणि काकीच्या फोनला आहे ना कवर घ्यायचं होतं आणि ग्लास टाकायची होती. मग काकीच्या फोनला कवर घेतला आणि अंकलच्या फोनला पण कवर घेतला आम्ही. ग्लास पण टाकली काकीच्या फोनला. मग मला आहे ना मेकअपसाठी लाईट घ्यायचं होतं, कारण बाहेर ऑर्डरला जाताना एवढी लाईट रिंगसोबत नाही नेता येत, त्याच्यामुळे ना लाईट बघत होतो, पण आहे ना त्याचे रेट आहे ना खूप जास्त सांगत होते. मग त्याच्यामुळे ना आम्ही तो लाईट नव्हता घेतला.
इसको चेंज कैसे कर सकते हैं उसका?
पिंपरी मार्केट.
तुम्हाला पण घेऊन टाका ड्रेस.
नाही येईल ना तर.
किती गर्दी आहे इकडे ना बैल पोळा होता, त्याच्यामुळे ना एवढी रोडनी गर्दी होती, इतके ट्रॅफिक पण आणि ते बैल परत लोक पण इतके डान्स करत होते ना. आणि भरपूर ठिकाणी म्हणजे आज बैल पोळा केला होता साजरा. आपल्याकडे तिसरा तो बैलपोळा, पण इकडे ना खूप मोठा साजरा करता. आम्ही ना घरी येताना चिकन बिर्याणी पण आणली होती आणि काकीसाठी ना व्हेज बिर्याणी आणली होती, कारण काकी नॉनव्हेज खाते नाही त्याच्यामुळे. आणि मला पुण्याची ना म्हणजे बिर्याणी खूप आवडते, म्हणजे दरवेळेस आले का मी अंकल आणत राहतं. तर मला जायचं होतं उद्या, मग अंकलने मस्त बिर्याणी पण आणली होती. आणि काकीचा ना इकडं चालू होतं स्वयंपाक, पाहुणे पण येणार होते घरी, काका ते येणार होते, तर त्याच्यामुळे ना मग स्वयंपाक बनवत होते. काकीने मी दोघींनी स्वयंपाक बनवला, चपात्या पण बनवल्या. आणि मी पुण्याला आहे ना आता आजच्याच दिवस होते.